लक्ष्मीं जातवेदो माव करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां पद्ममालिनीम् आपस्रजं.
नमो वेंकटेशाय. आज हम तिरुपति से बालाजी का तरफ से हम इधर आए थे, तो बालाजी का तरफ से हम ये पट्टू वस्त्रम है ना, वो हर एक साल लेके आते हैं, वही हिसाब से ये साल भी लेके आए. हमारे को बहुत ये करके ये टेम्पल मैनेजमेंट ने आज बुला के हमारा को बहुत अच्छा ये करे, दर्शन कराए, ये सब लोगों में थोड़ा डिमांड करे. वो पूरा हम तिरुपति जाने के बाद वहाँ पे भी जो भी है लोग काम है वो पूरा कराएंगे. और हम हर एक साल वो भगवान का साड़ी लेके आते इधर, वो माता जी को देने के लिए आए थे. इसका अलावा आज कोई कोई विशेष नहीं. ओम नमः शिवाय.
आपका नाम नाम आपका नाम नाम नाम
मेरा नाम बी आर नायडू है, टी टी डी चेयरमैन.
संकट आलेलं आहे. आई अंबाबाईकडे आज काय मागणी चाललंय?
आज नवरात्री निमित्त सप्तमीच्या दिवशी अ, तिरुपती बालाजी व्यंकटेश्वर स्वामी यांच्याकडून दरवर्षीप्रमाणे साडीचा मान जो आहे हा महालक्ष्मी मंदिरामध्ये येत असतो. अ, काल आम्ही तिरुपतीमध्ये होतो आणि आज महालक्ष्मी मंदिरामध्ये दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे या ठिकाणी आईचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहोत. आणि आईकडे एवढंच मागणं आहे की जे संकट Maharashtra वरती कोसळलेलं आहे ते लवकरात लवकर जे आहे ते दूर कर आणि हे दूर करण्याची शक्ती जी आहे ही सरकारमध्ये दे. शेतकऱ्यांना जे आहे, जे जे ज्यांच्या ज्यांचं शेतकऱ्यांचं जमिनी असते, त्याचबरोबर नुकसान जे काय झालेलं आहे त्याच्या पाठीशी ठामपणे जे आहे सरकार उभं राहील.
साहेब, उद्धव ठाकरेंची मागणी की पीएम केअर फंडामधून पन्नास हजार कोटींचा
बघा, मला वाटतं जेव्हा जेव्हा Maharashtra वरती किंवा शेतकऱ्यावरती संकट आलं तेव्हा तेव्हा जे आहे सरकारने शेतकऱ्यांना मदत करण्याचीच भावना आणि मदत केलेली आहे. याच्या अगोदरच्या जेवढ्या जेवढ्या पॉलिसीज तुम्ही बघितल्या असतील त्या सगळ्या ज्या आहेत त्या शेतकऱ्यांना अं, प्रधानमंत्री अं, सन्मान योजना असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या योजनेमधून आतापर्यंत एन डी आर एफची रक्कम दुप्पट करणं असेल, मला वाटतं मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे आतापर्यंत जो आहे जेव्हा जेव्हा संकट आलेलं आहे तेव्हा तेव्हा जे आहे मदत करण्याचं काम, त्यांना दिलासा देण्याचं काम सरकारने केलेलं आहे. आणि यावेळेस देखील पूर्णपणे शेतकऱ्यांना दिलासा दिल्याशिवाय जे आहे सरकार शांत बसणार नाही आणि शेतकऱ्यांना पूर्णपणे जो आहे दिलासा दिला जाईल.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज काही बैठकी होणार का?
नाही नाही, आज फक्त दर्शनासाठी या ठिकाणी आलो. येणाऱ्या काळामध्ये जे आहे त्या बैठका सुरू होतील. Election जे आहे ते अ, लवकरात लवकर लागणार, पण त्याच्यासाठी नंतर.
शिवसेना अंबाबाईचं दर्शन
आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये तिची सत्ता यावी असा साकडा अंबाबाईला घातलाय.
नाही नाही आज आज फक्त जे आहे दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत आणि मला वाटतं अ, आईचा आशीर्वाद जो आहे हा पहिल्यापासूनच आहे. शिवसेनेवरती असतील, शिंदे साहेबांवर असेल, आमच्या सगळ्यांवरती आहे. आणि मला वाटतं आईकडे काही मागायची गरज लागत नाही. आईला जे आहे मुलाला काय पाहिजे ते नक्की माहिती असतं.
दसरा मेळाव्याला ठाकरे बंधू एकत्रित शक्यता आहे. अं, दसरा मेळावा आपला दसरा मेळावा तयारी कशी असणार आहे?
आता बघा, आज आपण आज आपण इथे दर्शन घेण्यासाठी आलो, पॉलिटिकल आपण नंतर बोलू.
साहेब, साहेब, खासदार खासदार शाहू महाराज यांनी एक मागणी केली आहे की मराठा भवन मराठा भवन जे आहे ते मुंबई, दिल्ली, कोल्हापूर या ठिकाणी व्हावं.
साहेब, निवडणुका तोंडावर आहे, शिवसेना कायम दर्शन घेऊन सुरुवात करणार आहे.
अ, चांगली मागणी आहे त्यांची आणि नक्कीच त्याच्यामध्ये अ,
पूर्ण पूर्ण होणार का? कशा पद्धतीने?
नाही नाही पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. मागणी चांगली आहे, सगळीकडे झाले पाहिजे Maharashtra भवन.
एनडीएचं सरकार केंद्रात आहे, मात्र शाहू महाराजांना अजूनही निवासस्थानाची अं, व्यवस्था झालेली नाही, त्यांनी खंत व्यक्त केली.
आता मला माहिती नाही त्याविषयी. चला.